गाडी दिसली पाहिजे ना बाळा माझं थोडस. घ्या रोल साऊंड. डिलीट केलं का सगळं बाकीचं? हसू नका. Roll sound, roll camera, action.
आम्हाला आता काय करायचं माहिती का? पहिल्यांदा आपण पुसेगावला जाऊ, तिथे सेवागिरी महाराजाचं दर्शन घेऊ, गोंदावलं करू.
त्या बरं का बाळासाहेब, हा मला बसून द्या, बसून.
अहो बसा तुम्ही पंधरा मिनिटात तर गोंदावलं.
हो हो सावकाश.
बस नीट बसला का?
हा हा, अहो सावकाश बाळासाहेब, सावकाश.
In फक्त राईट वर ना, मग तुम्ही असं हे आलं फक्त हँडल करायचं. हँडल भारी होईल, हँडल करतो हो तुला मिस करतो.
जिंदगी ने दी हवा, थोड़ा सा धुआं उठा और दिल मचल गया.
चलो
तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई.
चला
काय ते काय नका ना तुम्ही माझं लय नियोजन बदल. हा? अरे ब्रेक नाही, ए, ए, बघा. अरे राव हे अण्णा, हे तुमचं जावं माझं लगत आडवं येतं नेहमी चांगल्या कामाला जाताना.
करा बरं का त्या दिशेने ऍक्शन म्हणलं की.
काय नाही, रेग्युलर सारखं फक्त हात करायचं पुढे खाताय सांगायचे तुम्हाला फक्त गेलो तसं. Roll sound, roll camera, Action.
rolling. थांबा थांबा थांबा. अहो तुम्हाला सांगायचं होतं पुढे खड्डा आहे, पाईपलाईन फुटली.
अक्कल नाही का? हा?
अहो तुम्हाला सांगायचं होतं पुढे खड्डा आहे मग.
गाडीला ब्रेक नाही, हात कशाला लगावला?
अहो हात पण पुढे खड्डा होता, पाईपलाईन फुटली तर ते सांगायचं होतं तुम्हाला.
मग हात कोण देणार?
आता उठा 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 उठा, हळूच हळूच हळूच.
सण समजून सांगतो तू नका
ते जास्त जावा इकडे.
दुसरी गोष्ट, दुसरा मुद्दा, तू एवढा बाबा करते तर दुसऱ्याची बाबा भाऊ जास्त. ऍक्शन.
हा? मागं पण बघू नका.
अरे वा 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 वा,
काय अवस्था झाली?
चल पुढारी
अरे झालं का समाधान तुमचं?
झालं वाटोळं तुमचं.
मी शंभर वेळा सांगितलंय सरपंच, ग्राम विकासात रस्त्यावरती तुम्ही तशीच दगड ठेवलात ना, त्यामुळे अपघात होत्यात. हे तर लिकेज झालंय.
इकडून उलटा आलाय होय, आणि आम्हाला लागला तत्वज्ञान सांगायला.
ही गाडी लोकांची आहे का?
मग काय बाळू तुमच्या बाळूची पण चांगल्या गाडी वापरा की जरा.
माझ्या बाळूचे. मला हिरवायचं नाही, मला हिरवायचं नाही,
अरे अरे अरे
मला हिरवायचं नाही, मला मला हिरवायचं नाही.
स्वतःची स्वतः पडला आणि मला बी-
अरे अरे
कुठे ही समाधान
झालं का समाधान?
गाड्या जरा दुसऱ्या
जाऊ दे तिकडे. काय बोलणार या बाळूदाजी, I love you.
कधी पण दोघांनी पण एक लक्षात ठेवा, आयलाईन कुठे म्हणजे आता मा- माझ्याकडे बघा, भारती सर इकडे बघा. आता ह्यांचं डोकं कुठे आहे? ठीक आहे. मग तुम्ही त्यांना कॅप्चर करण्यासाठी पूर्ण तिथलं जागा दिसायची किंवा थोडंसं मला मला वेळ घेता येईल का? कधी पण आयलाईन बघून अँगल लावायचा असं येड्या.
रामभाऊ इथं उभा राहणार.
आता रामभाऊ इकडे, त्यामुळे आयडियली दुसरा कॅमेरा कुठं पाहिजे?
ते मग ओळखलं असेल ना.
ओके.
ओके आले ना.
ऐक ना, ती बाटली जशी धरली तसा तुमचा आवाज आला.
बाटली हातात रामभाऊच्या आलेले आलंय का?
आलंय.
आले, पण ह्यांचा आवाज पण आला.
अध्यक्ष, माझ्या तोंडचं पाणी पळवलेला कोण आहे? कुणाची हिंमत झाली एवढी?
त्याला विचारता येतीलच आता रामभाऊ, किती दिवसांनी आपले. बरं, ह्या दोघींना माहित आहे ना?
हा, नाही नाही, गाडीचा विषय ह्यांनी, कारण मग पब्लिकला कळेल.
नाही नाही, तेच की ह्यांना ह्यांना वाटतं नाही मिळत गाडी येणार आहे, हा.
कुठल्या विषयावर बोला तुम्ही.
घे घे विषय घे विषय.
लगेच.
कोणतं ते फक्त वाढवा मी सांगितलं. एक मिनिट. पूर्ण सारखं उज्जैन वाढवा. बस बस बस. नाही नाही, भिंतीवर नको बाळा, वर नको. काय होतं, भिंत ब्राईट दिसते चेहरा. वर लाव. बसायचं नंतर. आता एवढं तरी आताच बोला. तुम्ही असं थांबत नाही का ते अशा बाहेर येतील. त्या दोघी पण. हा.
आलंय का तुमच्या लक्षात काय बोलायचे?
सांगितलं की त्यांना.
तू तू आणि ती मिटव मला माझ्या ह्याच्यात कशाला?
हे मिटवा नंतर बाबा.
तसं नाही ना, इथं बरोबर वाटतं.
अरे दम की इथं लागला.
इथं शेण लागला.
नाही, महत्वाचं फोन.
या, roll sound, rolling, roll camera, rolling, action.
काय नाही आता.
ते सगळे जिथे बोलत होते का नाही, सीन सुरू पण होऊ शकतो. शुभम शुभम फक्त ह्याची तयारी करू शकतो की ऍक्टिंग कशी केली पाहिजे, कॅमेरा कसा लागला पाहिजे, बरोबर सीन आलाय का.
आणि तुम्ही तुम्ही असं म्हणताय की आज तुम्ही ते चूक दाखवताय आणि शुभम नव्हते तीन लाख माणसं घराकडे लावली तेव्हा नाही म्हटला.
कोणी?
ह्यानी.
त्याला हालचाल की म्हणायची.
अरे चला, अरे काय रे?
म्हणजे खाली ठेवायचं बरं सर, हातात खाली ठेवायचं निवांत बसायचं.
नाही.
चला उरका मला
त्यांच्या पुढे वय तू शकत नाही. ए, पंधरा मिनिटं लागली कॅमेरा लावून बघ.
आम्ही तयार आहे, आमचा हात गोळा आलं.
हे कुठं फायद्याचं ठरतं माहितीये का?
ओके, ह्याला म्हणायचं क्लोज.
आला रे.
ह्याला म्हणतात पंच, ह्याला म्हणतात पंच.
जमला. आता गाडी.
रामभाऊ कुठे इथं? गाडी गाडी घरी येणार म्हणजे दाढी करायला गेले.
वरच रस्ता रात्रीचा.
पण शुभम मला ह्या सुभाषराव
गाडीची एंट्री घेतोय ना?
नाही, ती इंटर संपून घेऊ ना, म्हणजे मग डायरेक्ट बाहेर गेलो बाहेरच.
मग पेड्याचा आणायचा असं तर आणा तोपर्यंत.
मग रुबाबदार परत घ्यायचे.
Cut. Roll sound, roll camera, rolling, action.
दारात रुबाबदार वाहन असल्यावर किती मस्त वाटत आहे का ना?
मग काय, मला तर लय आनंद झालाय बरं का.
हा.
Rolling, roll camera, action.
आनंद झाला वा. ना, तुझा आनंदी आनंद पुराण बाद झाला. जा झोप, मला बी करीशी.
नको नको, अजिबात नको. आणि महत्वाचं, उद्या जरी तुम्ही फिरायला गेला तर गाडी तुम्ही स्वतः चालवायची, नाहीतर त्या बाळकाच्या ताब्यात द्या चाल.
अरे एवढा मोठा अनमोल डाग दुसऱ्याच्या हातात देईन मी? हा?
हा, आता कसं बोलणार?
नंतर द्यायची, नंतर, आताच नाही.
Roll sound, rolling, roll camera, rolling.
काय ते बाराला.
साडे दहा पण जमणार नाही. साधारणतः बारा साडे बारा.
बाराला जाऊ. सुभाषराव, तोवर तुमचे काम उरकून घ्या. आणि रामभाऊ, मी ऐकणार ना पाटील, मी अं, आता रामभाऊची माझ्या मित्राची गाडी त्याच्यात बसून जायचे. जेवण सगळं मी बघणार आहे जेवणाचं.
आता आहे काय कमाल याची झाली गाड्या. ए उतर खाली.
थोडीशी गाडी ढकल, डायरेक्ट तुला डाब्यावर घेऊन.
हा.
थोडी ढकल.
थोडी.
सकाळपासून कट कट, माझा कॅमेरा राहू दे. ठीक आहे. आता आता काय, आता काय ना पेट्रोल संपत.
आणि पुढे घ्या.
आता पुढे घ्या. तिथं तिथं.
माझ्यात माझ्यात कशाला पन्नास लाख रुपयाची गाडी फर्निचर.
हे काय हो, तुम्ही लय नका तत्वज्ञान सांगू. रामभाऊ दुसरी गाडी आणल, नाही तर पंचेचाळीस लाखाला पंचेचाळीस लाख खर्च करल.
जागीरदार नाही का दोघं तुम्ही पण?
अं, विषय शे आमचे व्यायाम मगाशी झाले, चहा पाणी झाला, काय टेन्शन नाही.
रुपये दिला का मदत करती? राम राम पाहुणं, राम राम. तुमच्याकडे टेन्शन मध्ये ब- ब- बघायचं अं, ध्यानातच आलं नाही आमच्या.
पाहुणं ना, आणि पाहुणं म्हणतात ना माझी गाडी शंभर टक्के पाहुण्यांचीच गाडी आहे.
अहो हिथंच पाणी मुरतंय, कशी वाचा बसली आता रामभाऊची.
एखादा पेशंट आजारी पडला ना, नुसतं म्हणतात काय गरज आहे का, काय नड आहे का, देऊ का, पण देत कोण नाही. मी आहे म्हणते ते बिलाच्या वेळेस सगळे फोन स्विच ऑफ करतात. ही वृत्ती माणसांची.
अरे रामभाऊ, पण ही म्हणली गाडी घे म्हणून मला सल्ला विचारायचा होता. काय चाललंय बाळ्या म्हणून
ए, बाळ्या, अरे तुझं सल्ला विचारण्यामुळेच मी अडचणी देतो. आणि हे बघ, तू मला माझ्या घरच्यांसमोर लई हिनवू नका.
मग पुढं का?
मठ्ठ आहे हे, तुझ्या मठ्ठ डोक्यामुळे तर मी फटकीला लावेल तुला.
सब किलो एक करीन मी.
पप्पाची गाडी माहित आहे तिला, पप्पाची गाडी माहित आहे, पण मी म्हणलं व्यवहार केला आणि मी आणली असं सांगितलं. त्यांचा बी काही दोष नाही. ते मग ते वावळा या.
म्हणजे ह्यो माणूस घरात सुद्धा लबाड बोलतो, मित्रांना लबाड बोलतो, गावात लबाड बोलतो, मग
ए बाळ्या, ए बाळ्या, पाहुणच म्हणलं,
नाही नाही
खरं कुणाला बोलतो?
पाहुणं काय म्हणलं, माझी गाडी म्हणजे तुमची गाडी म्हणलं का नाही तुम्ही?
हा.
हो का पाहुणं, बटरागत आणि पावागत तोंड करणं, मला तुमचं तोंड बघू वाटाना. मी करतो, उलटी करतो, थेंब ना थेंब त्यातला पेट्रोलचा खाली पाडतो, परत डिझेलने फुल करतो तुम्हाला.